अनेक वेळेला असं म्हटलं जातं की स्मशानभूमीच्या जवळ घरं घेऊ नयेत.
साधी गोष्ट आहे बाळा त्याच्यामध्ये. आता मला सांग की आमच्याकडे पुण्यामध्ये ती वैकुंठ स्मशानभूमी, आजूबाजूला घर आहेत. आता गंमत अशी की ती वाऱ्याच्या दिशेने जेव्हा ती होतं, जाळलं जातं, त्या घरामध्ये काजळी येते भिंतीच्या कडे. आता एखाद्याला जाळल्यानंतर आपण आंघोळ का करतो? कारण तो कुठल्या आजाराने मेला आपल्याला माहीत नाही.
बरोबर.
त्याचा आजार त्याच्या त्या ज्वलनाबरोबर तुमच्यापर्यंत येऊ शकतो, म्हणून आपण आंघोळ करून मगच घरात येतो. त्याच्यामुळे शास्त्र आहे ते काय भूतबीत येऊन तो तुमच्या मागे येत नाहीये, तो गेला तो गेला. मग जर त्या ठिकाणी जर असंख्य प्रेतं जळत आहेत आणि त्या प्रेतांची काजळी जर तुमच्या घरात येत असेल, तुम्ही जेवायला बसल्यावरती जळल्याचा वास येत असेल, तुम्ही घरात बसल्यानंतर जोरजोरात रडल्याचा विलाप केल्याचा आवाज येत असेल, कसं काय आनंद वाटेल? तुम्ही जेवण करताय, तुमच्या घरात आनंदाचा क्षण चाललाय आणि तिकडे एखाद्या बाईचा नवरा मेला आणि ती जोरजोरात धाय मोकलून रडतीये आणि ते तुमच्या कानावर येते, म्हणून स्मशानाजवळ घर नसावं. बरं, पुरणारं तिथं अजिबात नसावं, कारण पुराला खाली किडे होतात, खालनं सगळं ते पसरतं सगळीकडे.
असं होतं.
जाळणं एक वेळ परवडतं, पण पूर्ण म्हणजे आणखीनच त्रासदायक. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्मशानाच्या शेजारी का घ्यायचं? एवढी जमीन पडली आहे ना आपली, म्हणून तर पूर्वी स्मशानं गावाच्या बाहेर असायची, आता गाव स्मशानात बसायला लागली तशी परिस्थिती. पण राहतात लोक तशी सुद्धा. याचा अर्थ त्यांचं वाईट होतं असं नाही आहे, पण आरोग्य दृष्टिकोनातून प्रॉब्लेम खूप क्रिएट होऊ शकतात त्याच्यातून.